गुड इव्हनिंग सर्वांना. आवाज येतोय का आणि क्वेश्चन डिस्प्ले होतोय का ते पटकन सांगा मला. आवाज आणि व्हिडिओ दोन्ही पण क्लिअर आहे? पटकन मेसेज करून सांगा. आज आपण I B P S पॅटर्नप्रमाणे मराठीचे प्रश्न घेतोय. याच्यामध्ये आपण शुद्ध वाक्य ओळखणे हा टॉपिक घेतोय. तर याच्यामध्ये काय असतं, पाच क्वेश्चन दिलेले असतं, म्हणजे पाच वाक्य दिलेले असतं, त्यातून फक्त एक शुद्ध असतं, बाकीच्यांमध्ये काहीतरी चूक केलेली असते. तर आपल्याला जे शुद्ध वाक्य आहे ते आपल्याला शोधायचं असतं. ठीक आहे, एक दोन मिनटं वेट करू आपण, बाकीचे पण जॉईन होतील तोपर्यंत. बरं बघा, तुमच्यासमोर एक वाक्य दिसतंय, तर कोणतं वाक्य शुद्ध असेल ते सांगा, नंतर मी एक्सप्लेन करतो काय कोणतं वाक्य शुद्ध आहे असं तुम्हाला वाटतंय, पटकनी सांगा. कोणतं वाक्य शुद्ध आहे असं वाटतं तुम्हाला? बाकीच्यांनी पण पटपट कमेंट करा. मी एकदा शाळेत मी एकदा एका शाळेत गेलो होती, वाक्य रॉंग आहे ना. संतोष संतोषजींनी उत्तर दिलंय, संतोषने उत्तर दिलंय. विशाल पवार सी, बरं. नेहा चव्हाण सी, ठीक आहे.
बाकी आणखी पटकन सांगा काय उत्तर येईल त्याचं. बघा, मी एकदा एका शाळेत गेलो होती, होती तर येणार नाही, बरोबर ना? गेलो होतोच येईल ना, तर होती हे रॉंग येईल. मी एकदा एका शाळेत गेले होतो, गेले होतो चुकीचं वाटतं ते पण. मी एकदा एका शाळेत गेलो होतो हे बरोबर वाटतं. पुढचे पण रीड करून घ्या एकदा. मी एकदा एका शाळेत गेली होतो हे पण रॉंग येईल. आणि मी एकदा एका शाळेत गेलो होतो, एकदा एका शाळेचा गेलो होतो, म्हणजे हे पण काय रॉंग आहे. फक्त ऑप्शन नंबर सी हे करेक्ट आहे. तर विशाल आणि नेहा या दोघांचं उत्तर बरोबर आहे. संतोष, तुम्हाला समजलंय का? आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. कोणाला इथपर्यंत काही अडचण आहे पटकन कमेंट करून सांगा. कोणाला काही अडचण नाही ना? नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण आता. ओके, आता हे पाच वाक्य तुम्हाला दिसतंय, सर्वांना दिसतंय का? डिस्प्ले होतंय correct? Okay, A B C D आणि ई वाक्य बघा आणि मला पटकन सांगा याचं काय उत्तर येईल. <clears throat> कोणतं वाक्य बरोबर आहे? कोणतं वाक्य बरोबर वाटतं पटकन? इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस. संतोष आंबेकर ए उत्तर दिले, बरं. बाकी विशाल पवार बी उत्तर दिलंय. आणखी कोणी सोडतोय? पटकन उत्तर द्या. ओके, ए आणि बी मध्ये कन्फ्युजन आहे. बाकीचे ठीक आहे, बघा आता ह्या दोघांमध्ये काय चेंज आहे. फक्त इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनला तीन तास थांबून राहिली. इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनला तीन तास थांबून राहिली. ठीक आहे, आणि नेहा चव्हाणचं उत्तर आहे डी. इंजिनला बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. तर इंजिनला बिघाड हे रॉंग आहे. इंजिनला बिघाड नाही होत, इंजिनमध्ये बिघाड होतो. इंजिनला बिघाड हे चुकीचं वाक्य आहे, इंजिनला बिघाड नाही. तर नेहा तुमचं उत्तर चुकलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या दोन ए आणि बी मध्ये काय बरोबर वाटतं? तर उत्तर हे ए उत्तर बरोबर आहे. पुरी आणि इगतपुरी आणि इगतपुरी. आता नीट लक्षात घ्या, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं तुमच्या एक्झाममध्ये. जेव्हा आपण शब्द असेल, आता समजा नागपूर हा शब्द आहे, नागपूर, तर त्यावेळेस हा काय येतो, दीर्घ येतो. पचा हा काय येईल, दीर्घ येईल. आणि बाकीच्या वेळेस म्हणजे जेव्हा समजा आपण नागपुरी, ज्यावेळेस शब्द शेवटच्या शब्दाला जर आकार आणि इकार म्हणजे जर त्याचा वेलांटी आली असेल, दुसरी वेलांटी आली असेल आणि त्याला काना आला असेल, त्यावेळेस त्याच्या आधीचा जो शब्द असेल तो काय लिहायचा, रस्व लिहायचा. ठीक आहे, तर समजा आपण आणखी एखादं घेऊ एक्झाम्पल, गरीब. हा गरीब शब्द असा आपण लिहितो गरीब, आणि गरिबी हा शब्द कसा येईल बघा, गरिबी. त्यावेळेस हा जो रीचा वेलांटी ती काय लिहायची, रस्व लिहायची आणि बीला येईल दुसरी वेलांटी. तर गरिबी, तर पहिलं हे बरोबर आहे. आणि ज्यावेळेस बीला वेलांटी येईल त्यावेळेस त्याच्या आधीचं काय येईल, रस्व येईल. ठीक आहे, हे रस्व येईल. समजलं इथपर्यंत विशाल, समजलं?
तर या ठिकाणी कोणतं बरोबर आहे? इगतपुरी म्हणजे पहिला जो आहे रसोवाला तो काय करेक्ट आहे. ठीक आहे, विशाल समजलं? पटकन उत्तर द्या. बाकीच्यांना सर्वांना समजलं? रोहित, एक्झामची डेट फेब्रुवारी महिन्यातच राहील, जानेवारीमध्ये नाही होणार. फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये एक्झाम राहू शकते पुरवठा निरीक्षकची. ओके, हे एक एक्झाम सांगा बरं आता. सेकंड नंबरचा क्वेश्चन बघा, पटकन सांगा याचं काय उत्तर येईल. बघा तुमच्यासमोर क्वेश्चन दिसतोय. थ्री सिक्स्टी पिक्सलवरती क्वेश्चन क्लिअर दिसतील बघा, जर दिसत नसेल तर थ्री सिक्स्टी पिक्सल किंवा त्याच्यापेक्षा अबोव करा ते व्हिडिओ क्वालिटी. पटकन कमेंट करा काय आन्सर येतं. बी आन्सर दिलंय. ठीक आहे, Vishal Pawar B, okay B बरोबर आहे. सर्वांचं आता बरोबर येत आहे. निवडणुकीला म्हणजे आता नचा जो उकार आहे तो काय येईल? पहिला येईल. जर शब्द सुट्टा शब्द असता म्हणजे एकटाच निवडणूक हा शब्द कसा येईल? हा शब्द निवडणूक हा शब्द बरोबर आहे. आणि आपल्या वाक्यामध्ये काय आलं तिथं? निवडणुकीच्या, त्याच्यामुळे निवडणूक नचा जो आहे हा काय येईल? ऱ्हस्व येईल तिथं. ठीक आहे, या ठिकाणी काय येईल? ऱ्हस्व येईल. तर हे बरोबर आहे आपलं ऑप्शन नंबर टू बी हे करेक्ट आहे. ठीक आहे, ई ई कसं बरोबर येईल? याला दुसरं दीर्घ दिली ना, दीर्घ उकार दिलाय ना, हे रॉंग आहे. दीर्घ उकार तिथे येणार नाही. बी राईट आहे, बी करेक्ट आहे. सिद्धेश, सर्वांना पेपर सारखे असतील का? नाही, शिफ्टनुसारच पेपर होईल, सर्वांना सारखे कसे येईल? कारण की जवळपास दीड लाख दीड लाख ॲप्लिकेशन आलेले आहेत, तर दीड लाख एवढी कॅपॅसिटी नाही. सरासरी पंचवीस हजार लोकांची कॅपॅसिटी आहे. एका वेळेस पंचवीस जण पंचवीस हजार लोकांची एक्झाम होऊ शकते ऑनलाईन. तर जवळपास सहा शिफ्ट होऊ शकतात, तर सहा वेगवेगळे पेपर येतील.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. ओके, तुमच्यासमोर चौथा क्वेश्चन आलेला आहे, बघा पटकन पटकन सॉल्व करा. काय आन्सर येईल त्याचं सांगा पटकन. क्वेश्चन दिसतोय ना सर्वांना? क्वेश्चन नंबर फोरचा आन्सर सांगा पटकन. संतोष आंबेकर ए आन्सर दिले, बाकीचे पटकन पटकन सांगा काय आन्सर येतं. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एअर झारा घालू लागले. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एअर झरा घालू लागले. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एअर झारा घालू लागली. ठीक आहे, कोणतं बरोबर येतं बघा पटकन. विशाल पवार बी, श्रद्धा बोर्डे बी. एअर झारा येतं का एअर झरा येतं? तर शब्द तुम्ही नीट बघून घ्या. आपण बोलताना एअर झरा बोलतो, पण ॲक्च्युअलमध्ये शब्द कोणता आहे तर एअर झारा शब्द आहे. तुम्ही शब्द नीट चेक करून घ्या. एअर झारा हे करेक्ट आहे. एअर झारा आपण बोलताना बोली भाषेत बोलून जातो, पण एअर झरा आहे, एअर झारा आहे, एअर झारा, तर ए हे करेक्ट आहे. ए हे काय करेक्ट आहे. असंच एक्झाममध्ये कन्फ्युजन होतं. एक्झाममध्ये असं वाटतं सोपा पेपर गेला, तर एअर झारा हा शब्द करेक्ट आहे, एअर झरा नाही. तुम्ही चेक करून घ्या, गुगलला वगैरे सर्च करून बघा. एअर झारा हा शब्द करेक्ट आहे, एअर झरा नाही. ठीक आहे, आपण बोली भाषेत वेगळं बोलतो, पण लिखाण आणि त्याच्यात एअर झारा हे करेक्ट आहे. ठीक आहे, एक्झाममध्ये असंच कन्फ्युजन होतं. एक्झाममध्ये क्वेश्चन असे वाटतं की एकदम इझी गेला पेपर, ज्यावेळेस मार्क्स कमी होतात त्यावेळेस समजतं का आपलं काहीतरी चुकलं तिथं, कन्फ्युजिंग आहे तिथं. मराठी सोपं असतं पण कन्फ्युजिंग आहे. ठीक आहे, एअर झारा हा शब्द करेक्ट आहे, ए नंबरचा ऑप्शन करेक्ट येईल तुमचं. ठीक आहे, आतापर्यंत लेक्चर आवडला असेल तर लाईक करा पटपट. घ्या नेक्स्ट क्वेश्चन घ्या पटकन आता.
पटकन सांगा काय उत्तर येईल. कोणता शब्द शुद्ध आहे, सॉरी कोणतं वाक्य शुद्ध आहे पटकन सांगा. यस विशाल पवार ए, हां यस ओके. पाचवा क्वेश्चन आहे, पाच नंबरचा पाचवा क्वेश्चन आहे बघा. विशालने उत्तर ए दिलंय, प्रतीकचं उत्तर ए आहे, संतोष आंबेकरचं उत्तर ए आहे. आणखी कोणाचं उत्तर येते पटकन? नेहा बी उत्तर दिलंय. क्रीडांगण शब्द कसा असतो? नेहा बी चुकलेलं आहे. क्रीडांगण शब्द कसा असतो? अभिने उत्तर ए दिलंय. बरं, ज्यांनी ज्यांनी ए दिलंय त्या सर्वांचं चुकलंय. हं, ए चुकलेला आहे. विशाल हां सी बरोबर आहे. क्रीडांगणावर तर क्रीडांगण हा शब्द आहे, क्रीडांगण शब्दासाठी क्रीसाठी दुसरी वेलांटी असते. हं? क्रीडांगण शब्दासाठी क्रीसाठी कोणती दुसरी वेलांटी? आणि नेहा इथं न हा चुकलेला आहे. ओके, ज्यांचं ज्यांचं उच्चार आहे, ज्यांनी ज्यांनी उत्तर ए दिलं होतं त्या सर्वांचं रॉंग आहे. रुपाली तुमचं पण उत्तर रॉंग आहे. क्रीडा हा शब्द कसा आहे? क्रीला दीर्घ वेलांटी, ऱ्हस्व नाही, तर सी हे करेक्ट आहे. ओके, समजलं सर्वांना? पटपट समजलं असं सांगा पटकन. क्रीडा हा शब्द कसा आहे बघा, क्रीडांगण, क्रीडांगणसाठी क्रीसाठी दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ वेलांटी आहे. ठीक आहे, पटपट व्हिडिओला लाईक करा पटपट. ओके, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. सर्वांना क्वेश्चन दिसतोय का? क्वेश्चन थोडा मोठा आहे, डिस्प्लेमध्ये दिसणार नाही वाटतं. बरं बघा, सर्व ऑप्शन आले. हां ठीक आहे. रोहित ए कोणतं उत्तर दिलं? आधीच्या क्वेश्चनचं दिलं की ह्या क्वेश्चनचं दिलंय?
आधीच्या क्वेश्चनचं उत्तर सी ए, पाचव्या क्वेश्चनचं उत्तर सी ए. हा सहावा क्वेश्चन चालू आहे. रोहित, क्रीडा शब्द क्रीला दीर्घ वेलांटी, ऱ्हस्व नाही. आणि आता आपण सहाव्या क्वेश्चनवरती आलेलो आहे. सहावा क्वेश्चन बघा, तुम्हाला रीड करता येतो का? Video quality three sixty plus ठेवा तर तुम्हाला रीड करता येईल चांगला क्वेश्चन. ऋषिकेशने उत्तर दिलंय सी, विशालने उत्तर दिलंय ए. आलेली असत, आलेली असत, जाग आलेली असत हे रॉंग वाटतं ना. हमखास जाग आलेली असत, कोंबड्याला मात्र हमखास जाग आलेली असत. ओके, विशालने आन्सर चेंज केलं, ई केलं. ऋषिकेश सी, सी उत्तर कसं येईल? ओके, आपण सी साठी बघू. अगदी पहाटेलाही अजून पुरती जाग आलेली नसते तेव्हा खेड्यातील टोपल्याखाली डालून, तर डालून हे रॉंग आहे, डालून तिथं रॉंग आलेलं आहे. ल ला दुसरा उकार पाहिजे, म्हणजे दीर्घ पाहिजे तो. तर ऋषिकेश सी चुकलेला आहे. तर ह्या क्वेश्चनचं उत्तर काय? ई बरोबर आहे. तर डी मध्ये काय चुकलेलं आहे? इथं जागा झालेलं आहे, जागा, तर जागा हे रॉंग आहे. अगदी पहाटेलाही म्हणजे फक्त ई बरोबर येतं. अगदी पहाटेलाही अजून पुरती जाग आलेली नसते तेव्हा खेड्यामध्ये टोपलीखाली डालून ठेवलेल्या कोंबड्याला मात्र हमखास जाग आलेली असते. ठीक आहे.
सर्वांना हे सहा क्वेश्चन कळाले? कोणाला काय अडचण? तर बघा, ज्याने ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे त्यांना सर्वांना टेलिग्राम चॅनलवरती शुद्ध लेखनाचे नियम आणि काही शब्द जे आहेत जे शुद्ध लिहिले जातात, अशुद्ध आणि शुद्ध शब्द यांची लिस्ट मी दिलेली आहे. तर त्या ती त्यांनी सर्वांनी वाचली पाहिजे, आज ती बघून घ्या. ठीक आहे, सर्वांना समजलं हे ई कसं आलं? ओके, उद्या आपण याच्यापेक्षा जास्त आणखी क्वेश्चनची प्रॅक्टिस करू. तर आता आपण थांबूया इथं. ज्यांनी ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे त्यांना सर्वांना जी शुद्ध लेखनाची पी डी एफ आहे, ज्याचे नियम आहे त्याची पी डी एफ आणि प्रॅक्टिससाठीची एक पी डी एफ मी टाकलेली आहे, ती सर्वांनी पाहून घ्या. हो, रेकॉर्डेड असणार आहे हा व्हिडिओ, रेकॉर्डेड राहील हा व्हिडिओ, तुम्ही नंतर पण बघू शकता. ओके, उद्या याच्यापेक्षा आणखी क्वेश्चनची प्रॅक्टिस करू. तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही. उद्या आपण पुन्हा याच वेळी लाईव्ह येऊ आणि आणखी जास्त क्वेश्चन घेऊया. तर सर्वांना गुड नाईट आणि स्टडी करत राहा. आणि ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे ना त्यांनी ती पी डी एफ एकदा वाचून घ्या पूर्ण. ठीक आहे.